मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, दक्षिण भारतामध्ये पावसास अनुकूल वातावरण तयार झालं आहे. पुढील पावसाचा अंदाज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की जवळपास सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, गोव्यामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण बघतो की महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती बदलत असून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरण सरकण्याची शक्यता आहे. JFS मॉडेलने आज 9 तारखेला पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि दक्षिण कोकणामध्ये किंवा अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. उद्या 10 तारखेला हलक्या स्वरूपात हे वातावरण राहणार आहे. मात्र 11 तारखेपासून हे वातावरण संपणार आहे. आपण या मॉडेलनुसार सुद्धा पाहतो, ECMWF model आहे. आज थोडं कोकण किनारपट्टी किंवा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा पश्चिमी भाग या ठिकाणी पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे. उद्या देखील थोडं उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 11 तारखेला मात्र विरळ स्वरूपात वातावरण महाराष्ट्रात राहील, परंतु विशेष पावसाची शक्यता राहणार नाही. आपण 16 तारखेला बघतो, पूर्व भारतामध्ये पावसाचं वातावरण तयार होत आहे. 17 तारखेलाही पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. 18 तारखेला पूर्व भारतातील वातावरण जवळपास छत्तीसगड, ओरिसा, बिहारपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. हे एक स्थानिक वातावरण निर्मितीचा भाग आहे. JFS मॉडेलच्या 10 डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार आपण बघतो की महाराष्ट्रातील थंडी कमी झाली आहे. जवळपास 17 तारखेपर्यंत थंडी कमी राहण्याचा अंदाज हे मॉडेल दाखवत आहे. मात्र 17 तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीचा प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे. 17-18 तारखेला महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की कशा पद्धतीने वातावरण बदलत आहे आणि महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होण्यास पुढील 2 दिवस, जे आज आणि उद्या, अनुकूल वातावरण आहे. यात मुख्य करून कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्राचा समावेश असण्याची शक्यता आहे. इतर ठिकाणी ढगाळ परिस्थिती होईल, परंतु पावसाचं वातावरण विशेष होणार नाही. आपण जर बघितलं तर हे जवळपास 18 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. 17-18 तारखेला पुन्हा थोडं वातावरण बदलण्याची शक्यता राहील. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आज आणि उद्या पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे. त्या संदर्भातील सखोल अंदाज देखील आपण पाहणार आहोत. आपण सध्याची धावती इमेज जर महाराष्ट्रातील बघितली तर महाराष्ट्राकडे पावसाळी वातावरण सरकायला सुरुवात झाली आहे.
त्यामुळे एकूणच आज महाराष्ट्रामध्ये काही विभागात पावसाचं वातावरण तयार होईल. दक्षिण कोकणात पावसाळी परिस्थिती सरकू लागली आहे. आपण बघतो की पुढील 3 दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण वाढत आहे. कोकण, खास करून उत्तर कोकणातही पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, थोडं बुलढाणा, अहमदनगर पश्चिमला थोडं वातावरण राहील. पुणे जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. थोडं ठाणे जिल्ह्यातही पावसाळी वातावरण राहील. सातारा जिल्ह्यामध्ये देखील पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आपण ECMWF मॉडेलमध्ये बघतो की आज सकाळपासूनच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र दिशेने पावसाळी वातावरण तयार होण्यास सुरुवात होणार आहे. आपण बघतो नंदुरबार, धुळ्याचा काही भाग या ठिकाणी पावसाचा जोर राहणार आहे. या वातावरणाचा पुणे जिल्ह्यातही थोडा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा या वातावरणाचा प्रभाव राहील. सिंधुदुर्गच्या काही भागातही आज पावसाळी वातावरण राहणार आहे. आत्ताच्या ताज्या अंदाजानुसार नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि धुळे जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरणाचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. की बुलढाणा जिल्ह्यामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेलाही पावसाळी वातावरणाचा अंदाज येतोय. सांगलीच्या उत्तरेला थोडं हलकं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज रात्री उशिरा गोव्यामध्ये पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे.